नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक दोन मे रोजी इंद्रायणी विद्यालय, तळेगाव चाकण रोड येथे नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळात घेण्यात आलेल्या या महोत्सवात सहभागी उमेदवारांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्याने सर्व उमेदवारांनी आयोजक इंद्रायणी विद्या मंदिर संस्था व आर एम के स्पेसेस यांचे आभार मानले.
आर एम के स्पेसेस आणि इंद्रायणी महाविद्यालय तिथं जॉब फेअर होता. मी आलो होतो. मी खूप दिवसांपासून जॉब शोधत होतो, पण मला तिथं आलो, लगेच जॉब भेटला आणि ते जॉब पण चांगला आहे. हा जॉब भेटल्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो, आर आर एम केस आणि इंद्रायणी कॉलेज.
नमस्कार, मी विराज निकम, राहणार लोणावळा. अ, आज मी इथं आलो आर एम के स्पेसेस यांच्यातर्फे भरलेलं नोकरी महोत्सव. तर मी एक दोन तीन महिने मी घरी होतो, जॉबलेस होतो. तर इथं मला जॉब भेटला, जॉब भेटण्याची मला संधी भेटली, त्यामुळे यांचे आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव आनंद प्रकाश जगताप आहे. आर एम के स्पेसेस आणि इंद्रायणी कॉलेजमध्ये जॉब फेअर झाल्यामुळे मला पहिलेच अटेम्प्टमध्ये जॉब भेटलेला आहे आणि माझं बी मेकॅनिकल झालेलं आहे.
सकाळी नऊ वाजता इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, सचिव चंद्रकांत शेटे, डॉक्टर संजय झोपे, सोलापूरच्या तहसीलदार वैशाली वाघमारे, माजी नगराध्यक्षा वैशाली दाभाडे, माजी नगरसेवक अमोल शेटे, युवा उद्योजक विक्रम काकडे, कल्पेश भगत, विनोद बंटी भेगडे, डॉक्टर यशवंत वाघमारे, संजय साने, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे, आयोजक महेश निंबाळकर, विशाल लोखंडे, ॲडव्होकेट अभिजित आवारे, गोरख काकडे, तळेगाव M I D C, Chakan M I D C, Kanhe, Urse, Takve औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यांचे एच आर व कर्मचारी, दहावी, बारावी, diploma, I T I, engineering, B S C, M S C, B A, B Com, B B A, B C A उत्तीर्ण झालेले शेकडो उमेदवार यांच्यासह इंद्रायणी विद्या मंदिराचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश यमगर, पोलीस उपनिरीक्षक अहमद मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून औपचारिक उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्यात डॉक्टर संभाजी मलके यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर डॉक्टर संजय झोपे यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी उपस्थित सर्व कंपन्यांच्या प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. विशाल पाटील, अमृता फडण, प्रमोद पवार या कंपन्यांच्या प्रतिनिधींनी प्रातिनिधिक स्वरूपात आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी रामदास काकडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आजच्या युगात टिकण्यासाठी विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावे. इंद्रायणी विद्या मंदिर या संस्थेमधून आम्ही उद्याची पिढी घडवत आहोत व या पिढीला तुमच्यासारख्या कंपन्यांची साथ मिळाली तर या विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भवितव्य घडण्यास मदत होईल.
तसेच या सर्व एम I D C मधील प्रत्येक कंपनीचे कामकाज चांगल्या पद्धतीने चालावे ही आमची स्थानिकांची जबाबदारी आहे व त्या अनुषंगाने आम्ही सर्वच जण काम करत असतो, हे सांगताना त्यांनी तळेगाव एम I D C येथील पहिली कंपनी जेसीबीच्या उद्घाटनाप्रसंगीची आठवण सांगितली. दिवसभर चालणाऱ्या या नोकरी महोत्सवात उपस्थित सर्व उमेदवारांना शुभेच्छाही दिल्या. उपस्थितांचे आभार डॉक्टर संजय आरोटे यांनी मानले, तर प्राध्यापक आर आर डोके व प्राध्यापक ए एम जगताप यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. संस्थेचे सचिव चंद्रकांत शेटे व उद्योजक कल्पेश भगत यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
इंद्रायणी महाविद्यालय व इंद्रायणी विद्या मंदिराच्या वतीनं आज हा रोजगार भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये साधारणपणे पन्नास कंपन्यांचे एच आर उपस्थित आहे. दोन तीन हजार वेकन्सीच्या वरती वेकन्सीज आहेत. या या मेळाव्याचा सर्व मावळ तालुक्यातील लोकांनी जरूर फायदा घ्यावा आणि असे मेळावे कंटिन्युअस सारखे सारखे सातत्याने इंद्रायणी विद्या मंदिरच्या वतीनं घेण्यात येतील, जेणेकरून मावळच्या जनतेला, मावळच्या विद्यार्थ्यांना, मावळच्या सर्वांना याच्यातनं जास्तीत जास्त बेनिफिट होईल व त्यामुळे या एरियात आलेली इंडस्ट्री सर्वाईव्ह होईल. तसेच या इंडस्ट्रीच्या वतीनं लागणारे जे स्किल्स आहेत, कौशल्य आहेत, ते कौशल्य या इंद्रायणी विद्या मंदिरच्या वतीनं मावळातील लोकांसाठी प्रोव्हाइड केले जातील की जेणेकरून त्याची एम्प्लॉयबिलिटी वाढेल, कौशल्य विकास होईल आणि त्या माणसाला, त्या मुलाला जॉब मिळेल. या दृष्टीने हे मोठी पाऊल उचललं जाणार आहे. त्या बाबतीत आर एम के स्पेसेसने खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
आर एम के स्पेसेस आणि इंद्रायणी महाविद्यालयाच्या वतीने तळेगाव आणि मावळ तालुक्यातील बेरोजगारांसाठी हा नोकरी महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळपासून आत्तापर्यंत उद्घाटनानंतर जवळजवळ पाचशे उमेदवारांनी आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि भविष्यामध्ये असे नोकरी महोत्सव या या यशोदा महादेव काकडे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आयोजित करणार आहोत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या नोकरी महोत्सवाला विद्यार्थ्यांकडून मिळतोय. धन्यवाद.
आज या ठिकाणी मावळ तालुक्यातील सर्वात मोठा नोकरी महोत्सव ज्यांच्या विद्यमानाने आयोजित करण्यात आलेला आहे, ते आर एम के स्पेसेस चे सर्वेसर्वा रामदास अप्पा काकडे, युथ आयकॉन रणजित दादा काकडे, त्याचप्रमाणे शॅनल एंटरप्राइजेस आणि D M H F S या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने हा नोकरी महोत्सव आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या नोकरी महोत्सवाच्या निमित्तानं मावळ तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी प्रामुख्याने नोकरी देण्याचा एक मानस या सर्वांच्या वतीने करण्यात येत आहे. इंद्रायणी महाविद्यालय असेल, त्याचप्रमाणे यशोदाबाई काकडे इंजिनिअरिंग कॉलेज असेल, यांच्या संयुक्त विद्यमानाने जे या ठिकाणी पासआउट झालेले विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे तालुक्यातील इतरही जे सुशिक्षित युवक रोजगार युवक आहेत, त्यांना रोजगारासाठी हा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवामध्ये आतापर्यंत एक पस्तीस कंपन्यांच्या एच आर आणि कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मावळ तालुक्यातील आतापर्यंत एक हजार युवकांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी पाचशे विद्यार्थ्यांचं आतापर्यंत रजिस्ट्रेशन सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि इथून पुढे अजूनही भरपूर युवकांचा या ठिकाणी आगमन होत आहे. जेवढ्या जास्तीत जास्त युवकांना या ठिकाणी नोकरी देण्यात नोकरी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आर एम के स्पेसेसच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.